अभि शेंगाल्या, अभि शेंगाल्या.
शेंगाल्या शेंगाल्या मोठ्या, अहो मोठ्या शेंगाल्या.
अरे हा बघ, हे चढताय जात चल चल, पिशवी घे पिशवी.
जय बघा, जय बघा, जय बघा.
थांब थांब.
हा बघा, हा बघा, काय हा बघा, हा बघा इकडे मोठ्या, एवढ्या छोट्याशा पाटाला एवढे मासे असतात बघा.
एवढ्या बघ. थांबा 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 थांबा.
मोठ्या आहेत, मोठ्या आहेत, मोठ्या आहेत. पिशवी आहे. हा साईडला. त्याच्या पाण्यामध्ये आहेत मासे थोडे थोडे बघा. मंडळी आता रात्रीचे साडेसात वाजलेत आणि आम्ही आता चाललोय मासे पकडायला परत. आ- आज काय आम्ही Kokan आम्हाला भेटतंय का माहित नाही. आम्ही चाललोय मासे पकडायला परत. पाऊस जोरात आलाय. अभिने मी परत चाललोय मासे पकडायला. तिकडे गेलेत, तिकडे कालोखातूनच कोण तिकडे म्हणजे टाक्यामध्ये मगाशी पकडले ना आम्ही तिकडे. मगाशी व्हिडिओ तुम्हाला आधी दिसेल तुम्हाला पहिल्या ब्लॉगवरती. तिकडे आज सकाळचे मा- मासे पकडलेले आणि आता एक- आता परत चाललोय. रात्री झालं, रात्र झालंय. अभि रात्रीचे मासे चढतील इथे. अभि रात्री मासे चढतील शंभर टक्के.
कमीत कमी नुसतं बोलले दादा.
म्हणजे आता ना चढणार रे, आता ते सर्व पाठ हलवणार ना.
काय केला नाही ना.
हा बघ, पाणी भरला बघ कुठं.
बॅटरी चार्जिंग नाही माहिती.
चाईंग लावायची तरी नंतर गेलो असतो आपण.
दुसरी आहे ना चार्जिंग. खाली वाली पप्पांच्या गाडी.
हा धरण पण भरपूर भरत चाललंय आता हळूहळू. आज काय तर दिवसभर पाऊस पडतोय. सकाळी जरा पण होता ऊन पडलेलं आणि आता पाऊस परत जोरात आलाय.
इथं
कोंडामध्ये
हे केलंच मांडव.
तुम्ही आज घरी टाकत होता अजून? गो- परत गोवा लागला, एकच लागला.
होय. हो, मला एकच लागलं.
पाऊस लय पडत आहे बा, उद्या लागतील, उद्या सकाळी या, सकाळी लागतील लय.
त्याला लागले मासे तरी. त्याला पण काय पण मांडव कमी मारता मासे.
मारतायत हा बघतो.
होय.
आम्ही असं झालो, मुंबई जातो तर मुंबई जातोय ना. तर पाणी भरला, फूक मारली तर अभि. दादा आबा जय आलाय, जय संजय बघत असं व्हिडिओ. जय पण आलाय. मासे दाखव जय. अरे लय भेटलं. अरे मोठं मोठं खवलं पण. आर्यन पण आलाय, भाऊजी आले. कधी आलो तुम्ही?
मगाशी येऊन नेली दवा.
हा बघ मासे भरपूर भेटलेत. आम्ही मुंबई जात होतो आता,
पैसा कधी
आता जात होतो पण अभि बोलता पाऊस लय नको जाऊया, थांबूया थोडं, आ, उद्या जातो सकाळी.
हा. ती मोठी इन तरी आणायची.
कुठं आहे
हा, आमच्या इथं आहे ती.
माहित काय आमसनी?
अ, ते मोठी तुझे हे पाणी बारकं पडतं ना हे.
जमत नाही.
अजय दादा तुझी व्हिडिओ बघणार आहे आता. भाऊजीने परत ला लावलंय. इकडे बघा, रात्रीचे फिशिंग चालू आहे, रात्रीची मंडळी. इकडे पण लावतात तीन. पाऊस भरपूर पडतोय गावी. आणि मासे बघा किती पकडलेत मासे बघा. हे बघा, हे मासे पकडले तेवढे खवले आहेत जास्त जास्त, टिचका वगैरे. हे आर्यनने बघा, आर्यन जय बघा, जय बघा, जय बघा, जय लाग सावकाश हा. जयने आर्यन बघा हलवत आहे, हलवत आहे पाण्यांना, मा माशांना हाकलवत आहे बघा. माशा हाकलवत हाकलवत चालला इकडं. आलेत काय बघ मंडळी, आलेत मासे थोडेसे, दोन आलेत वाटतं, दोन आलेत, आलेत मोठे खवले आहेत मोठे रे.
अरे काय ठीक आहे
हा मोठे खवले खवले नाही वाटतं देवाला.
पिशवी पकड, पिशवी पकड.
पिशवी पकडा आले, पिशवी
नाही आता
मला पकडा, मोठं मोठं खवले का.
चावडी झाली ना.
मंडळी मासे पकडा. जय हो जय, मासे आहेत खूप पकडतोय. जा जय घरी जा, जा गाव जरा इकडे या. अरे सावका आलंय या. अभि शंगाल्या, अभि शंगाल्या,
शेंगाल्या शेंगाल्या मोठ्या, ह्या मोठ्या शेंगाल्या.
अरे हा बघ, हे करताय जाते का?
ये पिशवी आणलंय, पिशवी ठीक आहे,
धर धर, पिशवी घे, पिशवी घे,
पिशवी घे, पिशवी घे.
पिशवी पिशवी दे.
मी काय
खिशात दे, खिशातली खिशातली दे.
पिशवीला फाटेल ना.
हा फाटल पिशवी नाही आणणार मी, त्या कापडाची म्हणून सांगितलं होतं त्या
धर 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 धर.
अरे थांब, ही सोड नको, ठीक आहे. ए जय जा
जे जा ना.
म्हणून सांगितलं कापडाच्या.
ना, आहे पिशवी, ती पण चालेल, हे पण चालेल.
हा
हे बघ इथे भाऊजी, हे मोठा आहे.
हा.
त्या पाटच लावा, ते शेंगाली पकडा
हा
ती बी
पहिले.
घे,
शेंगाली.
हे पाहता ना
मग तशीच आहे ही पण.
शेंगाली
इथे मग मोठी आहे बघा, दाखवा दाखवा हातात.
चढते चढते टाक टाक.
का का
तिथे लावू ना तिकडे त्या पादरात.
हे द्या त्या.
त्या पादरात चढायला लागल्या लवकर लवकर. धर, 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 धर.
हा
ए होय पिशवी द्या, होय पिशवी द्या.
त्या पाटात ते बारक्या
इकडे बघा शेंगाळ्या चढतात खूप.
धर, हा, धर.
अभि या
अर्धा
हाय काय कोण आलाय? या बघ, हाय आले बघ, आले बघ, आले बघ, गेली. आले आले
ये ना.
आले आले
थांब, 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 पिशवी
इथे घे.
हा पकडलं.
शेंगाई बघा.
शेंगाली पकड आली.
थांब, थांब, थांब.
पाण्याचा वाळ चढती.
ती व दुसरी पण शेंगाली नाही
चढते ते वरती पण पायात होते, गेली. शेंगाला भेटते अभि.
वरती चढतोय.
आणि
मोठा पाऊस आला.
पोट पाऊस पण येतो जोरात.
थांब, येऊन दे, येऊन दे. आता काय जास्त आता पोर गेला, आता टायमान दिल्ली तर चालले.
नशीब ही पिशवी ठेवलं बरं आला, ती पिशवी फाटली असती.
नाही ती पिशवी राहणार नसते जास्त.
आता काय थांबली तर चालत. पोर गेला आता. आताच मोठे शेंगाला येते.
होय.
आता ह्या मोठ्या प्रेस लावा, आता ह्या मोठ्या प्रेस लावा.
का? हा, मोठे पर्यंत.
हा बघा भाऊजी, बघा पायात बघा भाऊजी, हा बघा भाऊजी, हा बघ एक पायात पडला, पायात अडकला माझ्या.
हा बरोबर. धरशील ना? हा, आता काय धरशील.
आता
चला रे वर वर.
इथे इथे जवळ नाही हो.
हो.
हे आणि जवळ नाही या
हा.
मंडळी. आता शेंगाळ्या चढतात, बघूया किती भेटतात आम्हाला. मोठ्या मोठ्या शेंगाळ्या चढतात. घरीला कधी लागत नाही तेवढ्या शेंगाळ्या आता इथे छोट्या पाटाला चढतात. अभि आहेत माती नको पडू.
येतोय.
मंडळी मी वरून बघतो किती. अभि वरती दे ना मला. एक आलं, एक आलाय, एक शेंगाले आले. तिथेच घे, तिथेच घे
ते तिकडे टाकात मारवायचं.
अभि. त्या पाण्याला, त्या पाण्याला चढणार अभि.
या बारक्या पाटात पण चढती, बारक्या पाटात पण चढती.
अरे तर अभि पाठ सोडला तर लय चढला मी. हा अभि येऊ वरून पदा अरिंदा.
हा चला.
भाऊजी बारका पण सोळा म्हणून बरा आला, लय चढतोय वरण.
होय.
अरे वर ये, धावा हवा चिपकला इथं.
हा बघ, इथे पकडलाय. हा बघ, हा, गेला गेला गेला. हा, हा, धाडत धाडत राहा बघ, खाली पायाखाली बघ. हा हा, ते ते चढ, ते मंडळी चढतात, खूप मासे चढतात.
अरे काय उचल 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 उचल
उचल उचल उचल. साईड लाव पाटात, साईड लाव पाटातून साईड लावा. हा मोठा खवला चाललाय तो.
अरे सरकारच रे पायाला लागला हे पिशवी भरल आता.
कालावाला खावला आहे.
आता भाऊजी आता आहेत खाली मासे बरोबर. आता बघा, आता परत आम्ही लावतोय, ट्राय करतोय. आता चाललंय का बघतो. पाच मिनिटं थांबलो होतो, पाणी पण जोरात आलंय आता. मंडळी बघा आले तिथे, शेंगाला आले.
उघड.
तिकडे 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 मोठी शेंगाला आहे बघा, शेंगा मोठ्या आहेत. पाणी बघा किती आलंय. हकलावा हकलावा पटकन. अरे अरे हाताने हाकलो, दगडावरती घास हाताने. उचला उचला. एक मोठा खवला आलाय, एक मोठा खवला आलाय. हा बघा इथं मोठा खवला आलाय. उचला रे, उचल. एकच आलाय, एक आलाय. एक आलाय मासा.
शेंगाली
तेवढा चढायला लागला. मला तेवढा चढायला लागला.
हे उतरत नको जाऊ, उतरत नको जाऊ.
गोबरा आहे गोबरा.
हा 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 तिथे तिथे जायचं ना.
येईल बघा गोबरा गेला पळणार अभि. आता अभिने लावलं इन परत. पाणी पण भरलं बघा, इकडंच पाणी आलं त्या टाकत. अजून लावलं इन, इकडे पण लावलं इन.
कोण आहे काय? हम्म आला आला एक मिनिट आला. हम्म
गेला.
परत
पाय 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 बघ काय माझ्या पाय लय चुकते. मी सांगताय तुम्ही वरती बघ, वरती वरती. ए आपण गेली, एक मोठी गेली. पाय खाली माझ्या पाय खाली
हा अभि निखिलला फोटो आज शेंगाली आहे.
पाय खाली मोठी होती, गेली. पायात अडकली होती तिथून.
तू शेंगाली
अरे पडावर जा अभि, इकडे इकडेच घ्या अभि. अभि या साईडला नाही, या साईडला इकडे. उचला उचला.
लय मोठी आले.
मोठ्या आहेत, मोठ्या आहेत, मोठ्या आहेत.
पिशवी नाही.
पिशवी आ-
काय झागो घेत जेवढ्या मरे कशी काय
अरे पिशवी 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 जा लगेच. पडशील
तुला आता सांगितलं उद्या टाकून
पडशील पडशील.
हा, मोठ्या आहेत, मोठ्या आहेत.
बसो किवडी ती त्याला मारला थांब.
पा- पकड जरा, पकड पिशवी.
इथं पण लावा.
अभि वरती कर, अभि अभि वरती कर तिकडून, थोडं वरती कर तिकडून. जाली जाली वरती कर, जाली. शाळामध्ये सावकाश पकडा.
हो ना.
आहे चंगल आहे अजून पण दिसत नाही त्या जालीत, नाही कचरा दिसत तिथं.
सगळं काढली, सगळं काढली व्यवस्थित
लावून लावून दे टाकी.
व्यवस्थित व्यवस्थित. आता नक्की तर चालणार नाही ती.
शेंगाले आले.
आली हे बाबा, येत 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 येतात. अभि अभि बॅटरी मार जरा इकडे तोंडा. अभि बॅटरी मध्ये मार ना. हे बघ, आले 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 आल्या, येतात येतात.
हाताने लगेच ना हातान.
आता हाताला लागत माती सर्व झालं.
पिशवी निघून गेलं फाशी दगड आले.
पण पड्यात आता त्या अभिच्या हाताखाली, अभिच्या हाताखाली पण हलव.
हातान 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 लकट, हातान लकट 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 लकट.
हा.
आली आली मोठी.
काय काय
बाहेर आता बाहेरच घे अभि, सावकाश काढूया त्याला.
अरे बाहेरच बघ.
टाइम आहे ना अजून, वरती घे, सावकाश काढ. आपण दाखवूया सर्व आता.
हा थांब थांब.
हा बघा, हा बघा, काय हा बघा, हा बघा इकडं मोठ्या एवढ्या छोट्याशा पाटाला एवढे मासे असतात बघा.
एवढ्या पण थांबा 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 थांबा, जरा सपने मार कर.
मलिया मोठा आहे एक बघ, तो मोठा मलिया.
हे बघा, हे बघा, मोठा मली पण आहे आणि शेंगाला बघा एवढ्या मोठ्या आहेत त्या. एक एक शेंगाली मोठी आहे खूप, मोठ्या एवढ्या आहे. आणि फक्त पिशवी फाटली नाही पाहिजे प्लास्टिकची.
नाही इथे नाही पाहिजे.
नाही फाटत ना. हे बघ इकडे मली आहे मोठा. हा बघा, भाऊजी आहे बघा. नाही आता एवढाच आहे. अभि हे बारक्या पाट्याला मासे इथं, हे तर काय पिचको आहे हा बघा पिचको.
अभि हाय, हे बघ, हे बघ, गेले बघ, हे बघ, बघ, अरे शेंगाले बघ, हे बघ इथे शेंगाले. काढ अभि, काढ काढ,
बाबा उठ, बाबा उठ, खाली जाऊ दे.
इकडे इकडे.
आणि नाही.
हा.
या
अरे टाइम
हे गेली पहिली लावा करून.
पसरव अभि. हा या अभि पसरव.
गावकर वाटीतली का? हे गावकर वाटीतली का?
हा दाखव दाखव दाखव
यांनीच पकडलं.
भाऊ दाखव. हो, हिने पण भरपूर पकडला नाही. मली मासे ते कुठं पकडलं?
आणते तिकडे आले.
तिकडं चढतायत, लय चढलं.
हा. काय?
आता आता आर्यन हाकलत माशांना हाकलत खाली येतोय बघा. असं माशांना हाकलावं लागतं. मासे असे उलट्या दिशेने वरती चढतात, रात्री शेंगाला चढतात बघा. आता आर्यन हाकलत येत आहे हळूहळू. ते धबधब्यासारखं पाणी आहे, तिथे चिपकतात मासे, त्यामुळे ते त्यांना हाताने हलवावं लागतं बघा. असं हाताने हलवतोय मासे. बारीक बारीक दगड आहेत त्याच्यामध्ये, दगडाच्या आतमध्ये असतात चिपकून. ते मासे कसे उलटे फिरत नाही, त्यांना टच केला का लगेच उलटे फिरणार. हा बघूया किती आले आता. आलेत, एक शेंगाल आले, एक शेंगाल आले, एक शेंगाल आले.
एक
जरा आले. ए, गेली गेली, खाली आहे, खाली आहे, गेली ती. हा हा दाबा दाबा, जाणार ती. म्हणजे बघा इथे बघा धरण बांधलंय ह्या साईडला, आणि इकडून ना पाझर काढलाय.
तुझा पालक चांगला
बघा इकडून पाझर काढलाय असं, म्हणजे तिकडून धरणाचं पाणी सोडलंय, मोठं पाणी येतं तर वरून जाणार. तिथे पाळणा पण बांधला बघा इकडे ह्या साईडला. त्याच्या पाळण्यामध्ये आहेत मासे थोडे ते बघा, आताच लावलाय वाटतं पा. आणि इकडून पाझर काढलाय बघा, आणि पाझर काढलाय, इकडून मासे चढतील वरती. आणि खोन पण लावलाय वरती. हो इथे मासे आहेत, खोन लावलाय मस्त पैकी खोन लावलाय. आम्ही चाललो होतो घरी. अभि खोन लावलाय रे इथे, कधी लावला साईन? सुजून बिजून लावला असेल
मगाशी ते आले होते पालना माझा.
होय. मंडळी बघा शेंगाला, बघा शेंगाला, हा बघा.
कशी पकडणार बघ.
हम्म मोठी शेंगाला आहे बघा ना, एवढी शेंगाला आहे. हे बघ एवढ्या एवढ्या मोठ्या शेंगाला आहेत. हाता एवढ्या, हात दाखवा हात तुमचा, एवढी मोठी शेंगाला आहे बघा, दिसत नाही एवढं मध्ये, एवढे मोठे मोठे शेंगाला आहेत. शेंगाला चालले आज.